राणी आणि फिटनेस या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मी परत एकदा स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बसल्या बसल्या काही व्यायाम घेऊन आलेले. बसल्या बसल्या तुम्ही तुमचं वजन कमी करू शकता, बसल्या बसल्या तुमचं पोट कमी करू शकता. खूप सोपे सोपे, बसल्या बसल्या कोणी पण आरामशीर हा व्यायाम करून तुम्ही तुमचं वजन कमी करू शकता. तुमच्या मांड्यांचा, तुमच्या पोटाचा, तुमचा बेंबीच्या खालचा जो भाग आहे त्याचा सगळ्यांचा व्यायाम कमी करू शकता बसल्या बसल्या. खूप सोपे सोपे व्यायाम घेऊन आलेले मित्रांनो. करायचं काय, आता पहिल्या एक्सरसाइजकडे लगेच जाऊया आपण. आणि सगळे व्यायाम बसल्या बसल्या करायचे, काहीच असं अवघड नाही आहे. हे बघा काय करायचं, दोन्ही पायांना समोर करायचं आहे, हातांना मोकळं करायचं आहे आणि बस एक पाय उचलून तुम्हाला त्याला गुडघ्याला हात लावायचा आहे. पाय वरती उचलायचा आहे. ज्यावेळेस तुम्ही पाय वरती उचलता तेव्हा तुमचा प्रेशर तुमच्या पोटावरती येऊन जातो. आणि हा व्यायाम तुम्हाला बसल्या बसल्या करायचा आहे 50 टाईम. 25 25चा सेट घ्यायचा आहे. 25 उजव्या बाजूला, 25 डाव्या बाजूला, 25 25चा सेट घेऊन तुम्ही हा व्यायाम करत. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1. बसल्या बसल्याचे तुमचं पोट, तुमचं बेंबीच्या खालचा भाग दोन्ही पण कमी होऊ शकेल. यातच मी तुम्हाला दुसरा देते. दुसऱ्यामध्ये काय करायचं आहे, एका पायाला तुम्हाला जवळ करायचं आहे आणि एक पाय तुमचा समोर राहील. आणि समोर करायचं काय, दोन्ही हातांना वरती नेऊन बस तुम्हाला या गुडघ्याला डोकं लावायचं आहे आणि हात तुम्हाला पायाच्या बाहेर न्यायचे. जितकं तुम्ही वाकाल ना तितकं तुम्हाला पोटाच्या चरबीवरती ताण पडला जाईल. बसल्या बसल्याचे हे बघा, सरळ यायचं आहे आणि गुडघ्याला डोकं लावायचं, परत वरती यायचं आहे, परत गुडघ्याला डोकं लावायचं, परत यायचं आहे. आणि हा एका बाजूनं करायचा आहे 20 टाईम.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. आता परत आपण डाव्या बाजूला जवळ घेऊया आणि उजवा पाय समोर घेऊया आणि परत तोच व्यायाम खाली वाकून तुम्हाला गुडघ्याला लावायचा. गुडघावरती पायवरती उचलायचा नाही, असा गुडघा पूर्ण जमिनीला लागला गेला पाहिजे आणि तुम्हाला जाऊन खाली डोकं लावायचं आहे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. तिसरा व्यायाम करू.
तिसऱ्या व्यायामामध्ये काय करायचं आहे, आपल्याला दोन्ही पायांना जवळजवळ जोडून ठेवायचं आहे आणि जोडून ठेवून बस डाव्या साईडला आणि उजव्या साईडला तुम्हाला जमिनीला गुडघ्यांना न्यायचं आहे. जितकं नेता येईल ना तुम्हाला जोडूनच न्यायचं आहे, म्हणजे तुमच्या कमरेच्या फॅटवरती परिणाम होईल, तुमच्या मांड्यांच्या फॅटवरती पण याचा परिणाम होईल, साईड फॅटवरती पण परिणाम होईल. तो पण बसल्या बसल्या खूप सोपं आहे. दोन्ही हातांवरती वजन घ्यायचं आहे आणि परत डाव्या साईडला आणि उजव्या साईडला जायचं आहे आणि हा व्यायाम तुम्हाला करायचा आहे 40 टाईम. 20-20चा सेट करून तुम्हाला हा व्यायाम मित्रांनो करायचा आहे. खूप सोपा आहे बसल्या बसल्याचे. चला सुरू करूया मग आपला तिसरा व्यायाम, जो आपल्याला बसल्या बसल्याच आपलं वजन कमी करायचं आहे.
कमरेचा फॅट कमी करायला मदत होईल,
मांड्यांचा फॅट कमी करायला मदत होईल. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. मित्रांनो, तुम्हाला ही एक्सरसाइज, हा व्यायाम बसल्या बसल्याचे खूप म्हणजे खूप रिझल्ट भेटणार आहे आणि तुमचा कमरेचा फॅट असो, तुमचा समोर पोटाचा भाग असो, तो पण कमी होईल. यातच मी तुम्हाला चौथा व्यायाम देते. चौथ्या व्यायामाला काय करायचं आहे, तुमच्या दोन्ही मांड्यांना तुम्हाला हाताने लॉक करायचं आहे आणि बस पुढचा जो पंजा आहे ना तो फक्त जमिनीला लागेल, बाकी बॉडी तुमची पूर्ण होल्ड राहील, पूर्ण हवेमध्ये राहील. पकडून ठेवायचं आणि बोट पोज करायची. बोट पोज करून काय करायचं आहे, बस हे बघा या पद्धतीनं पाय वरतीच राहतील आणि बस तुमचा पुढचा पंजा आहे तो तुमच्या जमिनीला टॅप होईल. तुमच्या मांड्यांवरती याचा इफेक्ट होईल. जो इनर मांड्या आहे, तुमच्या आतल्या मांड्यांचा भाग आहे तो पण कमी होईल. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4. खूप म्हणजे खूप सोपं आहे मित्रांनो, तुम्हाला बसल्या बसल्याच याचा रिझल्ट भेटणार आहे आणि सर्व व्यायाम तुम्हाला बसल्या बसल्या जो तुमचा पोटाचा भाग आहे ना, बेंबीच्या खालचा भाग आहे, त्याचा जो फॅट आहे तो कमी करेल, तुमचा कमरेचा भाग आहे त्याच्यामध्ये फॅट जमा आहे तो कमी करेल आणि तुमच्या मांड्यांमधला पण फॅट कमी करेल, ते पण बसल्या बसल्या. तिन्ही जागांचा व्यायाम, तिन्ही जागांचा फॅट, चरबी तुम्ही बसल्या बसल्या कमी करू शकता. खूप म्हणजे खूप तुम्हाला याचा रिझल्ट भेटणारा व्यायाम आहे, नक्की करून बघा. आणि व्हिडिओ कसा वाटला आहे नक्की सांगा. नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.